जेव्हा विमान खाली येत होते तेव्हा 100 फुटावरूनच वाटू लागलं की ते क्रॅश होईल. अजित पवारांचे विमान लँडिंग करण्यापूर्वी सुमारे 35 मिनिटे हवेत फिरत राहिले होते. अजित पवारांचे विमान धावपट्टीजवळ येऊन परत हवेत गेले आणि गिरकी घेऊन परत खाली पडले. महाराष्ट्रातील बारामती विमानतळाजवळ उपस्थित प्रत्यक्षदर्शी या गोष्टी सांगत आहेत. याच अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 5 जणांसह मृत्यू झाला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 5 जणांसह निधन झालं. पवारांनी सकाळी 8 वाजता mid size business chartered jet Learjet 45 मधून मुंबईहून उड्डाण केलं होतं. अजित पवार ज्या लिअरजेट 45 विमानतळातून प्रवास करत होते ते खासगी जेट पुरवणाऱ्या चार्टर्ड विमानांची सुविधा पुरवणाऱ्या दिल्लीतील VSR ventures private limited नावाच्या कंपनीद्वारे चालवलं जातं. हे विमान 16 वर्षांपूर्वीचं होतं. लिअरजेट 45 हे बॉम्बार्डियर एरोस्पेस नावाच्या कॅनडाच्या कंपनीनं बनवलं आहे. 1998 पासून ते व्यावसायिक उड्डाणांमध्ये वापरलं जात आहे. हे बोईंग 777 सारख्या मोठ्या व्यावसायिक विमानांच्या सुरक्षा मानकांचं पालन करतं. याचा सुरक्षा रेकॉर्ड चांगला मानला जातो. तथापि यापूर्वी जगभरातही काही लिअरजेट विमानांना अपघात झाले आहेत. VSRचे संचालक विजय कुमार सिंह म्हणाले की विमान 100% सुरक्षित होतं आणि क्रू मेंबर सुद्धा अनुभवी होते. अपघाताचे एक कारण कमी दृश्यमानता असू शकते. तथापि अंतिम निर्णय DGCAच्या चौकशीनंतरच येईल. आता यापूर्वी 14 सप्टेंबर 2023 रोजी VSRचे एक लिअरजेट 45 विमान मुंबई विमानतळावर क्रॅश झालं होतं. विशाखापट्टणममधून येत असताना मुसळधार पाऊस आणि कमी दृश्यमानतेमुळे विमान क्रॅश झालं होतं. विमानाचे अवघे 2 तुकडे झाले आणि त्याला आग लागली. तथापि ती लवकरच विझवण्यात आली. विमानात असलेले सर्व 8 लोक गंभीर जखमी झाले होते. अहवालानुसार विमान मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी निघालं आणि 8 वाजून 45 मिनिटांनी रडारवरून गायब झालं. मुंबई ते बारामती हे अंतर 250 किलोमीटर आहे. विमानाने हा प्रवास करायला 1 तास लागतो. हा डोंगराळ प्रदेश आहे. एव्हिएशन एक्सपर्ट अनंत सेठी यांच्या मते पहिल्या दृष्टिक्षेपात असं दिसतं की विमान बारामतीच्या वर दाट धुक्यात अडकलंय. हा डोंगराळ भाग आहे. अत्यंत कमी दृश्यमानतेमुळे पायलटला लँडिंगमध्ये अडचण आली. सामान्यतः पायलट दोनदा लँडिंगचा प्रयत्न करतात. पायलटने विमानतळावर पुन्हा लँडिंगचा प्रयत्न केला, परंतु कमी दृश्यमानतेमुळे जेट नियंत्रणाबाहेर गेलं आणि अपघाताला बळी पडलं. आता महाराष्ट्र एव्हिएशन डिपार्टमेंटच्या सूत्रानुसार विमान बारामतीत विमानतळाजवळ उतरण्यासाठी येत होतं. पहिल्या प्रयत्नात पायलटला धावपट्टी स्पष्ट दिसली नाही, त्यामुळे त्याने विमान पुन्हा उंचीवर नेलं.
अहवालानुसार त्यावेळी दृश्यमानता सुमारे 2000 मीटर होती. पहिला प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर बारामतीच्या रनवे 11वर पुन्हा उतरण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि याच दरम्यान विमान धावपट्टीवरून घसरलं आणि ते खाली कोसळलं. त्यानंतर त्याला लगेचच आग लागली. DGCA नुसार सकाळी सुमारे 8 वाजून 45 मिनिटांनी विमानाला शेवटच्या टप्प्यात तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. लँडिंगच्या वेळी पायलटला विमानावर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि विमान धावपट्टीवरून घसरलं. जमिनीवर आदळताच त्याला आग लागली. एअरक्राफ्ट ट्रॅकर फ्लाईट रडार 24 नुसार विमान दुसऱ्यांदा उतरण्याचा प्रयत्न करत असतानाच ते कोसळले. फ्लाईट रडार 24 नुसार विमान दुसऱ्यांदा लँडिंग करण्याचा प्रयत्न करत असतानाच ते क्रॅश झाले. अपघाताच्या वेळी विमानात एकूण 5 जण होते. त्यात अजित पवार, 2 पायलट, एक अटेंडंट आणि त्यांचा एक पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर यांचा समावेश होता. बारामती विमानतळाजवळ दुकान चालवणाऱ्या एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की लँडिंगच्या वेळी विमानातून विचित्र आवाज येत होता. विमानाने उतरण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण ते धावपट्टीवरून घसरलं आणि नंतर चित्रपटांमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठा स्फोट झाला. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.